आणि तिथं जरी गेलो तर तिथंसुद्धा मला त्रास होणार नाही. फुलं तोडायच्या बागाला जाणार.
अरे बापरे. <laughs> फुलं तोडायच्या बागालाच जाणार.
होय, आणि मामाच्या खेळात रंगणार. त्यात हत्ती मरून पडल्या आणि म्हटलं भितडाशनी वर्दी गेली या, बघ ती यायला आल्यात कशी म्हणायची मी.
हं.
आली बघून लोक येते बघून.
हं, हं.
असं मला इकडे तिकडे फरकूच द्यायचा नाही मामा.
हं.
काय करालीस, तुला कोणी सांगितले काम, असं म्हणणार. पाटील याचा नंद्या नंद्याचा
विठू पाटील, नंद्याळचे विठू पाटील. हां.
ते काहीतरी असं नाही म्हटलं, तू त्या पंचायती करू नको, तुझं तू त्या पंचायतीत करण्याच्या लायकीचा नाहीस म्हटलं.
बर. <laughs>
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो, आजी आलेत आपल्याला निरोप द्यायसाठी. काय माऊली, काय माऊली, जबरदस्त, काय खरं नव्हते. देवानं काय माणसं जमवली. जय balumama. चला येतो आई. त्यांच्याविषयी काय माहिती असलं सांगा की.
नाही ते अशी काय माहिती, तेवढा काय प्रवास नव्हता.
त्यांच्याविषयी काय माहिती नाही?
नाही नाही फक्त आमचं याचं
जयराम पाटील बघा, बघितलं सगळा जयराम पाटलांना?
बघितले आणि झालं आहे खरं, इतकं काय सगळं पडलेलं पोतं भरून गोळा करत दिलं या गटली बांधून, ती नीट करायची आणि एक दोन तीन पायली झुणकेचं दळून आणून द्यायची.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग ते घरला यायचं, तुम्हाला असं सांगितलं आहे ते तुझंच काम आहे, तुझ्यानं तू करायला पाहिजे असं म्हणायचं.
हम्म. हम्म.
मग ते नीट करून दळून गटलं द्यायची. हे सपत आलं आहे आणि आता काय तर करायला पाहिजे म्हटलं तर ते एवढं पिठं झुणका गरगटून द्यायचं. का असं असं घरचं कसं चालवत्यात तसं ते माझ्याकडे यायचंच ते सगळं यायचं.
यायचंच. हां.
दर्शना पत्र सगळ्या पत्र ती गटली बांधून आणून टाकायची, ती तयार करायची आणि प पोत करायचे.
हम्म. हम्म, हम्म.
आता काय गहू ती शिंगाड्या पोळ्या करतो म्हणतोय
हां.
ह्याला दिंडीला.
हं.
मनभर डाळ घातली आहे.
हं.
तू जाणार ना? मी जाणार होय म्हटलं. बकरी आमच्या शेतात बसल्यात आणि मला जाया पाहिजे म्हटलं.
हं. हं.
तर म्हणाला जाणार ना एवढ्या पोळ्या त्यो शिंगाड्या शिंगाड्या तुम्ही जा तू जाणार ना जराशी थांब म्हणाला, काहीतरी तुला नजर पडेल बघ की काय येतं आहे बघ.
कोण म्हणालं? शिंगाड्या. हां. हं.
बसलो तो तर कुठला एक बाबा ते सुतार का दोघं काय आलं, दोन साठ पोळ लाटणी साठ पळपुट पोतं भरून आलं.
हं.
हे बघ म्हणाला, डाळ घातली आहे ना पोळ्या करतेसा ना, ही आली बघ लाटणी म्हणा.
हं. हं, हं.
असं ते दांडगं काम कंचराट त्यांचं एवढं आलं. आता जाणार बकरी आहेत आणि जाणार म्हणजे जायलाच पाहिजे.
हं.
नको नको नको, तू जाणार असलीस एवढ्या पोळ्या करून घालणार असलीस बाई तर तू जा, आम्ही काय तुला नको म्हणत नाही.
हं. हं. हं.
आणि काय आहे काय की म्हटलं, राहिलो राहिलो इथं येणे कन्यातच खाऊन राहिलं येणे
हं.
आलो. पोळ्या करून सकाळचं दिंडी होईस तर दिंडी येईस तर राहायची म्हटलं तर मला काय जमत नाही म्हटलं.
हं.
तिकडं बघू का इकडं बघू, मला मामाला कळतं आहे म्हटलं, मी जाणार म्हटलं आणि गाडीला बसलो आणि आलो.
हं. हं. बरं.
मग इथल्या लोकांनी ते जेवण केलं, पोळ्या केल्या, बायकांनी काय काय केलं, जोडणी हिने केली ती,
हं. हं.
भोगळ्या झाल्या. आणि मग गावातले काय गाव कुठून प्रसादाला म्हणून वाढले, दिवसभर वाढत घालत. इतकं कंचराट देवानं माझ्यात रमला आणि इतकं चाललं
हं.
आणि कुठल्या रूपात चाललं हे काय मला कळलं नाही. सांगायची भक्तीच मग सांगायचं नाही.
हं, हं.
भक्ती भक्ती म्हणजे अगदी जीवाप्रमाण. माझं काम मी काय घरचं करायचं नाही तिथे, एवढं ढोरांचं एवढी उसाभर आणि जेवण जेवण काय आपल्यापुरतं करायचं, थोडं थोडं काय करलेलं असायचं.
हं.
असं मला इकडे तिकडे फरकूच द्यायचा नाही मामा.
हं.
काय करालीस, तुला कोणी सांगितलं काम, असं म्हणणार.
हं.
काम करायची नाही तर बसायची. मामा एवढी माणसं ही येत्यात खात्यात खायला आल्यात, हत्ती मरून पडल्या आणि म्हटलं भिजडाशनी वर्दी गेली या, बघ ती यायला आल्यात कशी म्हणायची मी.
हं.
आली बघून लोक येतेली बघून प्रसादाला गोळा होऊन ती प्रसादाला प्रसादाला म्हणून येतेली लोक बघायची मी आणि म्हणायची प्रसादाला लोक गोळा झाल्यात म्हटलं.
हं, हं. हं. हं.
असं ते काय मामाजीनं माझं मन रमलं आणि काय केलं ते आता बसवा बसवाई ताकद होईत नाही.
हं.
दोघी भाऊबंद वंगाळ आहेत आणि भांडत्यात आणि राहून तिकडे मामा. मग तू माप राहून दे म्हणतीस, तुझा भाऊबंद काय करतोय मी बघतो की म्हणाला. नाही अन्न बकरी वैरणी तर ढोरासनी वैरणी गाड्या भरून भांडवल गाड्या भरून मामामध्ये घोंगडं कांबरून आणि आली बकरी बसली शेतात येऊन दोन दिवस बसल्यात मला ठाऊ नाही.
हं. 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 बर.
मग कळलं मग आलं. ती दुसरी काय म्हणालीस, बकरी आल्यात आणि तू आली नाहीस आणि दुसरी दुसरीच म्हणून मी गप राहिलो.
हं. हं. हं.
होय मामा कळलं म्हटलं आलो. मग दोन चार दिवस बसली, प्रसाद केला, आंघोळीला मा शेतात माझ्या घातले.
हं.
आंघोळ करायची इच्छा आहे मामाची आहे काही ग तुझी प पोरी म्हणाला तो तो इट्या पाटील याचा नंद्या नंद्याचा.
विठू पाटील, नंद्याळचे विठू पाटील. हां.
ते काहीतरी असं नाही म्हटलं, तू त्या पंचायती करू नको, तुझं तू त्या पंचायतीत करण्याच्या लायकीचा नाहीस म्हटलं.
बर. <laughs> भाकरी पाहिजे, भाकरी पाहिजे.
काय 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 हां भाकरी पाहिजे.
दारू पिले तर चालते का बाबा?
हां त्या त्यो त्याचं म्हणणं काय आहे, ह्यो माणूस बरोबर नाही, याचं जेवणसुद्धा जेवू नको असं म्हणायला लागले म्हणा, कर वाढू देऊ नको.
<laughs> कोण म्हणाल?
ते टुपा विठू पाटील लोक ती शंकाची त्याच्या संग पासा असायचीच की, ती म्हणाली या इटू पाटलाला.
विठू पाटील. हां. हां. हं, हं. हं.
अशी चेष्टा मस्करी करीत बोलत त्याला ते असं म्हण त्याला तसं म्हण करीत हसायची. खरं याय नाही पोर ती बरकाळ्याची याय नाही पोर असं म्हणायचा. रायाची संगती काहीतरी म्हणायची, हसायची, अशी करायची. ती तुम्हाला ज तुम्हाला सांगायला ती इथं नाही रे पोर गेली, ती बरकाळ्याची पोर गेली जावा म्हणायचा.
काहून एकदा एकदा आणि स्पष्ट सगळं बोलायचं, घोंगडं घेऊन बसून असायचं. सगळा खेळ झाला तो भरपूर झाला आणि मला आनंदी आनंद मिळाला आहे. माझ्या आनंदीनं पोट भरलेलं आहे. माझ्या भक्ती मार्गात मी रंगलेले आहे, माझे हृदय रंगलेले आहे. आज तुम्हाला सांगतो, मी काय माझी मी चांगली म्हणत नाही, भगवंतान मामान म्हणायचं म्हणतोय म्हणतोय एवढंच पास मिळवलं. आणि तिथं जरी गेलो तर तिथंसुद्धा मला त्रास होणार नाही. फुलं तोडायच्या बागाला जाणार.
अरे बापरे. <laughs> फुलं तोडायच्या बागालाच जाणार
होय, आणि मामाच्या खेळात रंगणार
तिकडे गेल्यावर सुद्धा.
तिकडं गेल्यावर सुद्धा. हे मला स्वप्नात असं सांगितलं. इतकी माझी पावर मी माझ्या शरीराची ठेवली आहे.
अरे वा वा वा.
अशी सांगून गेली आहे म्हणून कोणाला तरी सांगशीला म्हणून हे सांगायला.
नाही नाही, बरोबर आहे की, बरोबर आहे की.
ही मी भक्ती म्हणजे काय उगाच केली नाही. कापशी गावातल्या बी असतीला, परगावच्या बी असतीला, भक्ती करणारे असतीला. आणि माझ्या घरात कलंक शिरला, भक्ताच्या घरात कलंक शिरला, समाधानी नाही माझ्या आत्म्याला.
देसाई सावकरांना बघितलं असं का नाही?
आ बघितलं की
देसाई सावकर, देसाई म्हणजे कोण सांगा?
वानूरचा
वन्नूरचा देसाई, हा, त्यांच्याविषयी सांगा काय तुमचं कसं काय काय.
कुठला दे
हां, तेच तेच वन्नूरचं देसाई बघितलं सांगा त्यासनी.
बघितलं तर
बोला की त्यांच्याविषयी काय माहिती आहे?
हाय आहे
काय नाही, ते वारले ते, मी गेलतो घरात त्यांच्या, मग त्याने आता नाहीत.
होय
त्यांचे भाऊ भेटले मला, भाऊ भेटले मला.
होय भेटले बोलले की येणार गाडी जपून मालकापाशी माझ्या गाडी बैल आमची असायची, यायचं आणि थांबायचं एक वस्ती, मा मामाकडे जायचं.
हां. हं, हं, हं,
तिथनं तमनाकवाडला कोणतरी होतं तिकडे जायचं, इथं जायचं.
हं.
ते हाय काय म्हटलं होय.
वारले. होय. तुम्ही समाधी हो झाली मामाची त्यावेळी कुठं होता तुम्ही? मामाची समाधी झाली त्यावेळी कुठं होतासा?
तेव्हा माझं मुलं होतं की त्या वेळेला.
होय. मग समाधी झाली त्यावेळी तुम्ही तिकडे जाईनासा?
पहिले पहिली मेढ रवाय लावली माझ्या मालकाला.
पहिले मेड.
मेढ पहिली मांडवाची भंडाऱ्याची भंडाऱ्याची मोड.
हां
मुलगा माझा वर्षाचा काय खेळ चलत एवढं एवढं होतं आणि गेला गाडी बैल झालं.
हां.
होय, गाडी बैल आम्ही दोघं चारू नवाळीन आणि मी इथलं डबरी एक दोन असं आमच्या गाडीतच बसून हे पाच सहा जण गेला.
नमस्कार. हां हां.
आम्ही गेला गाडी घेऊन
हं, हं.
गेला, मग राहिला, मांडव घालायचा
हं, हं.
आता भंडाऱ्याचा.
हं.
काय माझं मालक म्हणाला, ते मेशातल्या काट्या चार तोडून आणा जावा. मेशाच्या काट्या चार तोडून आणल्या, चार जागे चार त्या खवल्या आणि मांडव घातला बाहेर तेवढाच.
हं.
तर एवढं देऊळ होतं, एवढं एवढं. ज्या वर्षी मुलगा आमचा जन्मला त्या वर्षीच मामा
हं. समाधी त्यावर्षीच घेतली.
त्या वर्षी त्या वर्षी समाधी घेतली.
हं.
मग ते समाधी मरण पावल्यावरच हे समाधी की हे केलं खरं, ते काय जिवंत हे करायला नाही, मरल्यानंतरच मला क लई झाल्यावर तिकडल्या खायच्या मलकासनं घेऊन आलं आणि म्हणालं, कुठं न्यायचं मामा इथं नंगनोरापाशी आल्यावर?
हं, हं. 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 हं.
तर मला मरगुबाईच्या देवळाला न्या म्हणाला admapurच्या. मग तिकडं नेलं, तिथं समाधी घेतली, सगळी गेली आली. त्या वर्षी पोरगं माझं जन्मलं. इतकी वर्ष झाली.
समाधी झाल्यानंतर समाधी झाल्यानंतर समाधी समाधी झाल्यानंतर जन्म.
होय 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 होय, समाधी झाल्यानंतर ते पोरगा झाला त्या वर्षी मामाची समाधी.
होय. हां हां.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.